नमस्कार मित्रांनो, पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि या चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळची वेळ आणि या धरणाची लाईव्ह अपडेट या ठिकाणी देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. समोर बघा, सुंदर असा हा सुंदर असे दृश्य हे या ठिकाणी जायकवाडी धरणाचं आहे आणि खूप मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आकडेवारीच्या स्वरूपात अधिकृत मी तुम्हाला सांगू इच्छितो. आज चौदा सप्टेंबर सकाळची ही साधारण सव्वा सातची वेळ आहे आणि या धरणामधून आत्ता या घडीला एक लाख तीन हजार क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने हे पाणी सोडल्या जात आहे. आणखीन या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की या धरणाची ही सत्तावीस वक्र दरवाजे आहेत आणि या सत्तावीस वक्र दरवाजापैकी साधारणपणे हा जो पोर्शन दिसतो आपल्याला एक एक त्या पोर्शनपासून अठरा दरवाजे शक्यतो या ठिकाणी साधारणपणे सोडले जातात. परंतु ज्यावेळेस एमर्जन्सी असते किंवा जास्त स्वरूपात पाणी सोडायचं असतं त्यावेळेस ही जी नऊ दरवाजे आहेत, ही झाडाच्या पाठीमागे जी नऊ दरवाजे आहेत ती या ठिकाणी ओपन केली जातात. त्यापैकी सध्याला चार ते पाच दरवाजे या नऊ दरवाजापैकी देखील उघडलेले आहेत. म्हणजे अठरा पाच तेवीस दरवाजामधून सत्तावीस दरवाजापैकी तेवीस दरवाजामधून सध्याला प्रचंड स्वरूपात या ठिकाणी पाणी सोडलं जात आहे. या झाडाच्या मधून आपण एक दृश्य बघता आहात, ते म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की या धरणाच्या वरतून पाणी हे या ठिकाणी पडत आहे. हे धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि हे ते बघा या गेटच्या वरून म्हणजे जे पाणी सोडण्याचे गेट आहे या झाडाच्या मध्ये बघा आपण की हे पाणी सोडण्याचे जे गेट आहे त्या गेटच्या वरतून हे पाणी पडताना आपल्याला दिसत आहे. म्हणजेच याचाच अर्थ की हे धरण आता या ठिकाणी शंभर टक्के क्षमतेने या ठिकाणी भरल्याचं हे चिन्ह आहे किंवा भरलेलंच आहे. आणि मागील दोन दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे हवामान खात्याने की प्रचंड असा पाऊस किंवा अतिवृष्टी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दाखवली गेलेली आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की काल रात्री म्हणजे आज रात्रीच्या वेळी हा पैठणमध्ये हा प्रचंड स्वरूपात या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. परंतु या पाणलोट क्षेत्रामध्ये या धरणाच्या या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे की या धरणामध्ये सध्याला अठ्ठ्याऐंशी हजार क्युबिक मीटर या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी दाखल होत आहे आणि या धरणामधून सध्याला एक लाख क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाण्याचा विसर्ग या ठिकाणी केला जात आहे. म्हणजे धरणात सध्याला पाणी जरी कमी येत असलं तरी जास्त प्रमाणात पाणी सोडण्याचं कारण त्याचं असं आहे की या धरणामध्ये आता जास्तीचं पाणी येणार आहे आणि त्यासाठी या धरणामध्ये एक जागा निर्माण केली जात आहे येणाऱ्या पाण्यासाठी. आणि यानंतर जरी धरणामध्ये आताला सध्याला जास्त पाऊस पडत असल्यामुळे या धरणा या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील वरील सर्व धरणे ही पूर्ण क्षमतेने भरलेली असल्यामुळे या धरणामध्ये आता जे काही पाणी पडेल ते पाणी आता या धरणामध्ये दाखल होईल आणि मोठ्या प्रमाणात दाखल होणारं पाणी या ठिकाणी साठवून मग ते टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सोडून हे पूर्ण नियंत्रण करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. या ठिकाणी काही पर्यटक आहेत आणि हे गोदावरी माता आहे आपली, ही गंगा म्हणजे गोदावरी माता आहे आणि या ठिकाणी ते पर्यटक या ठिकाणी सुखावून गेलेले आहेत की हे प्रचंड पाणी त्यांच्या आयुष्यामध्ये प्रथमच त्यांना बघायला एवढं मोठं पाणी बघायला भेटतंय, ते आनंदित झालेले आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करूया. आजी कुठून आल्या तुम्ही? कुठून आले?
बुलढाणा, हे जळगाव.
बुलढाणा जळगाव.
हा, छान आहे, छान आहे, छान आहे,
काय वाटतंय या पाण्याबद्दल, धरणाबद्दल? हा हा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडलेलं तुम्ही पहिल्याच वेळेस बघत असता.
छान वाटत. हा, पहिलेच वेळ.
हा हम्म छान. कुठून? बुलढाण्याहून आलाय का?
आम्ही आलो बुलढाण्याहून.
बर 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 बर. हे पर्यटक बनोटीवरून आला का?
बनवटीकडून आल्या.
हा, बनोटी सोयगाव जवळचं.
हा,
हा, बर बर.
आम्ही पार पार तालुका म्हणजे दरवाड्याचे आहे.
अच्छा अच्छा. काय वाटतं तुम्हाला या पाण्याबद्दल?
छान वाटतं.
छान वाटतं. बर बर. तर या ठिकाणी हे पर्यटक आहेत आणि ग्रामीण भागातले पर पर्यटक आहे. बनोटी साधारण मला वाटतं सोयगाव तालुक्यातील हे बनोटी असावं आणि या ठिकाणाहून सकाळच्या वेळी हे पर्यटक आले आणि त्यांना एक सुखाचा धक्का बसला, कारण की एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये पाणी बघण्याची त्यांची ही पहिलीच वेळ असावी, त्यामुळे ते हे सुखावून गेलेले आहेत. आणि हा सुंदर नजारा पुन्हा एकदा आपण बघा, मी आपल्याला झूम करून दाखवतो की सुंदर, अतिसुंदर हा नजारा. हे गेट्स आहेत आणि या गेटमधून हे पाणी या ठिकाणी या गोदावरी पात्रामध्ये पूर्ण क्षमतेने ही गोदावरी पात्र या ठिकाणी वाहत असल्याचा नजारा या ठिकाणी आपण बघता आहात. या गोदावरीच्या हे जे पात्र आहे याच्या खाली एक छोटासा वाहतुकीसाठी हा जो पूल आहे तो पूल देखील या ठिकाणी पाण्यात गेलेला आहे. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की या पैठणच्या नाथ मंदिराच्या पाठीमागे या गोदावरी नदीवर एक दशक्रिया घाट देखील या ठिकाणी बांधलेला आहे. आणि आज मी सांगू इच्छितो की या दशक्रिया घाटामध्ये देखील पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. त्यामुळे आज जे काही नागरिक या दशक्रियासाठी येणार असतील त्यांना एक सूचना वजा इशारा या ठिकाणी मी देऊ इच्छितो की आणि पाण्याचं हा ओघ एखाद्या वेळी धरण प्रशासन हे केव्हाही या ठिकाणी वाढवण्याचा शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी दशक्रिया विधी करायला जे नागरिक कदाचित येत असतील तर त्यांना मी सांगू इच्छितो की या ठिकाणी एखाद्या वेळेस नगरपालिका प्रशासन याच्यावर निर्णय घेईल व या ठिकाणी दशक्रिया विधी या पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे किंवा पाणी त्या भागामध्ये आल्यामुळे कदाचित बंद करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेतला जाईल. त्यामुळे एक पूर्वसूचना या ठिकाणी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, हे एवढ्या मोठ्या स्वरूपात पाणी या ठिकाणी सोडण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्याला महाराष्ट्र व या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये प्रचंड स्वरूपात असा पाऊस पडत आहे आणि या धरणामध्ये आता पाणी दाखल होणार आहे मोठ्या प्रमाणात आणि मग दाखल होणाऱ्या पाण्याला स्पेस निर्माण व्हावी, जागा निर्माण व्हावी त्या उद्देशाने या ठिकाणी या धरणातून मोठ्या स्वरूपातून पाणी सोडलेलं आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की या धरणामध्ये पाणी येण्यासाठी पाणलोट क्षेत्रामधून साधारण चोवीस ते अठ्ठेचाळीस तास, कधी कधी छत्तीस तास नाशिकवरून जर पाणी यायचं असेल तर या प्रमाणावर कालावधी लागतो. आणि मग हे धरण प्रशासन या ठिकाणी विचार करतं की विचार करून निर्णय घेतं की या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या किती पाऊस पडलेला आहे. बाकीच्या जे पाणलोट क्षेत्राच्या वरची जी प्रमुख धरणे आहेत आठ ते दहा दहा पंधरा पालखेड आहे, गंगापूर धरण आहे, करंज करंजवन धरण आहे, आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो म्हणजे दारणा धरण आहे, भंडारदरा धरण आहे, पालखेड धरण आहे. अशा या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये साधारण अठरा अठरा प्रमुख धरणे आहेत आणि ही संपूर्ण धरणे पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. आणि मग या धरणामधून किती हजार क्युसेस पाणी सोडलेलं आहे आणि एकत्रित या पाणलोट क्षेत्रातून धरणामधून सोडलेलं पाणी आणि पावसाचं पडलेलं पाणी याचा सर्व गोळाबेरीज करून या धरणामध्ये कोणत्या वेळी किती पाण्याचा ओघ याच्यामध्ये दाखल होईल आणि तो दाखल होणारा ओघ मग या ठिकाणी नियंत्रित केला जातो आणि तो टप्प्याटप्प्याने साठवून तो टप्प्याटप्प्याने सोडवला जातो. म्हणजे या धरणामध्ये साधारण तीन लाख चार लाख क्युसेस जरी पाणी आलं तरी या धरणामध्ये ही ज या धरणामध्ये जागा निर्माण करून सध्याला पेस निर्माण करून ही सध्याला ठेवली जाते आणि मग तो सगळं एकंदरीत सगळा विचार करून मग हे टप्प्याटप्प्याने पाणी या ठिकाणी सोडलं जातं.
या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो पुन्हा एकदा की ही जी एमर्जन्सी नऊ गेट्स आहेत ही साधारणपणे ही उघडल्या जात नाही जनरल परिस्थितीमध्ये, ती देखील आता या ठिकाणी उघडलेली आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला झाडाच्या पलीकडे एक चित्र दाखवतो की या धरणाच्या वरच्या बाजूने या गेटच्या वरतून पाणी पडतानाचं दृश्य आपल्याला या ठिकाणी झूम करून दाखवतो. म्हणजे हे धरण पूर्ण क्षमतेने भरल्याचं आपल्याला या ठिकाणी अभिप्रेत होईल. देख बघा, या धरणाच्या गेटच्या वरतून पाणी पडताना दिसतंय बघा. हे सुंदर चित्रीकरण लाईव्ह लाईव्ह आपल्याला अपडेट या ठिकाणी पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी छोटासा प्रयत्न मी करत आहेत. आणि हे जर तुम्हाला लाईव्ह चित्रीकरण आवडत असेल किंवा योग्य वाटत असेल तर माझ्या या चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं एवढी एक या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की या धरणाच्या या सत्तावीस पैकी साधारण बावीस दरवाजामधून बावीस दरवाजामधून एक लाख तीन हजार क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या धरणातून आज या ठिकाणी सोडलं गेलेलं आहे. मित्रांनो, सांगू इच्छितो ही निसर्गाची किमया आहे आणि या दोन हजार पंचवीसमध्ये या धरणामधून सध्याला ही तिसरी वेळ आहे की या धरणामधून ही पाणी सोडण्याची तिसरी वेळ आहे. सुरुवातीला एकतीस जुलै रोजी पाणी सोडलं गेलं होतं, त्यावेळेस पाच दिवस हे पाणी सोडलं होतं. त्यानंतर सव्वीस ऑगस्ट रोजी पाणी सोडलं, त्यावेळेस साधारणपणे पंधरा दिवस पाणी हे त्या ठिकाणी सोडलं लगातार. आणि कालपासून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा म्हणजे काल म्हणजे तेरा तारीख तेरा सप्टेंबर रोजी पुन्हा या ठिकाणून पाणी सोडायला पुन्हा सुरुवात केलेली आहे. म्हणजे या दोन हजार पंचवीसमध्ये लगातार तिसऱ्यांदा पाणी सोडण्याची वेळ ही धरण प्रशासनाने निसर्गाने आणलेली आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो मित्रांनो की हे एक लाखच्या वर पाणी सोडण्याचा हा क्वचितच प्रसंग या ठिकाणी निर्माण होतो आणि तो प्रसंग सध्याला आपल्याला या ठिकाणी ते चित्रीकरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. महाराष्ट्रातील तमाम जे प्रेक्षक आहेत किंवा तमाम जे पर्यटक आहेत किंवा जे निसर्गप्रेमी आहेत, जे निसर्ग पाहण्यासाठी किंवा यासारख्या या धरणातील पाणी विसर्ग पाहण्यासाठी ते आतुर असतात, या ठिकाणी महाराष्ट्रातून तमाम येणाऱ्या प्रेक्षकांसाठी ही आनंदाची बातमी आहे की या धरणामधून एक लाखच्या पेक्षाही जास्त प्रमाणामध्ये क्युसेस एक लाख क्युसेसच्या पेक्षाही जास्त प्रमाणात या ठिकाणून पाणी सोडल्याचं दृश्य आपण या ठिकाणी बघू शकता. या पैठणला या जायकवाडीला भेट द्यायची असेल तर संभाजीनगरवरून साधारण पन्नास किलोमीटर अंतरावरती मुख्य रस्ता आहे, हायवे आहे आणि त्या मार्गाने आपण या ठिकाणी येऊ शकता. दुसरा मार्ग म्हणजे अहिल्यानगर शेवगाव येथूनही आपण पैठणला येऊ शकता. अहिल्यानगर शेवगाव तालुक्यातून साधारण तीस किलोमीटर अंतरावरती हे धरण आहे. तसेच तिसरा मार्ग म्हणजे बीड बीड मार्गे सोलापूर धुळे हा जो रस्ता आहे, सोलापूर धुळे या मार्गावरून आपण शहागड मार्गे किंवा पाचोड मार्गे या ठिकाणी साधारण तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर आहे आणि या मार्गाने आपण या डॅमवर येऊ शकता. या डॅमवर जर आपण आलात तर या याबरोबरच आपल्याला संत एकनाथ महाराज यांचं एक मंदिर या ठिकाणी समाधी मंदिर आहे, ते देखील एक महाराष्ट्रातील थोर संत या ठिकाणी होऊन गेले आणि त्याचा दर्शनाचा देखील आपल्याला योग येऊ शकतो.